पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभरात दोन ऑक्टोबरपर्यंत विविध सामाजिक उपक्रमांद्वारे सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. सेवा पंधरवड्याअंतर्गत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज नवी दिल्लीच्या जनतेला सोळाशे कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची भेट दिली. यावेळी देशभरातल्या एकशे एक आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं लोकार्पण करण्यात आलं. त्याचबरोबर इतर विविध उपक्रमांची देखील त्यांनी सुरुवात केली. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यावेळी रक्तदान केलं. राज्यात विविध ठिकाणी नमो नेत्र अभियानाअंतर्गत एक लाख मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं, मोदी विकास मॅरेथॉन यासारख्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी त्यांच्या उत्तर मुंबई मतदारसंघातील विविध ठिकाणी कार्यक्रमांना उपस्थिती लावली. निरोगी महिला सशक्त कुटुंब मोहिमेअंतर्गत महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरं, राष्ट्रीय पोषण मास उद्घाटन आणि रक्तदान शिबिर या कार्यक्रमांना गोयल उपस्थित राहिले. महसूल विभागाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवड्याचं उद्घाटन नाशिकमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झालं. तर निफाडमधील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भाजपाच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यात ग्रामीण भागातील तरुणांनी मोठा सहभाग घेतला. पुण्यात साडेसात हजार विद्यार्थ्यांनी स्वच्छतेची सामूहिक शपथ घेतली. यावेळी माजी मंत्री प्रकाश जावडेकर उपस्थित होते. वर्धा जिल्ह्यात महाराजस्व अभियानाअंतर्गत आयोजित सेवा पंधरवड्याचं उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते झालं. जिल्ह्यातील नागरिकांनी या पंधरवड्यात विविध शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. नंदुरबारमध्येही जिल्हा रुग्णालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्ह्यातील आदिवासी तसंच भटक्या जमातींच्या वस्त्या अशा ठिकाणी या अभियानांतर्गत विविध तपासण्या केल्या जाणार आहेत. पंत